नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण संध्याकाळचा बेत मस्त छान गरमागरम खिचडी आणि पातळ मस्त अशी कढी बनवणार आहोत. सिंपलची रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी खिचडीसाठी तांदूळ घेतलेले आहेत. हे काळे मश तांदूळ आहे दोन वाटी, अर्धा वाटी मी मुंगाची डाळ घेतलेली आहे. बघा फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, जिरा आणि मोहरी अर्धा चम्मच घेतलेले आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे आणि आता कढीपत्ता घेतलेला आहे. आता जो आपण तांदूळ घेतलेला आहे तो स्वच्छ पाणी घालून एक ते दोन पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. बघा व्यवस्थित तांदूळ आपण व्यवस्थित एक ते दोन पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण कढीचे साहित्य पाहूया. त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे, दोन ते तीन चम्मच मी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चम्मच मी मोहरी आणि एक चम्मच मी जिरं घेतलेले आहे, हिंग घेतलेला आहे पाव चम्मच, पाव चम्मच मी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पाच ते सात लसूण पाकळ्या आणि पाच ते सहा मिरच्या कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची छान पेस्ट तयार करून घेऊया. बघा दही घालून घेतलेलं आहे मी आणि बेसनसुद्धा घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने फिरून घेतलेला कढी जी आपली मस्त छान स्मूथ अशी तयार होते. बघा थोडंसं मी जिरं घालून घेत आहे चवीसाठी आणि थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेत आहे आणि कढीचा रंगसुद्धा बदलत नाही आणि चवीलासुद्धा छान होते. आणि आपण ते लसूण आणि जे मिरची घेतलेली आहे कट करून ते यामध्ये आपण घालून घेऊया. याचं एक स्मूथचं असं बॅटर तयार करून घेऊया आपण. बघा असं छान अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला कढी तुम्हाला कशी हवी आहे, पातळ हवी आहे की घट्टसर हवी आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घालून घेत आहे. मला पातळशी अशी कढी बनवायची आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि खिचडीला फोडणी घालूया. बघा एक गंज घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक ते दीड पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर जिरं आणि मोहरी घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हिंग घेतलेला आहे, हिंग घातलेला आहे. त्यानंतर ते सुके मसाले जे आपण घेतलेले आहेत ते घालून घेऊया. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि जे पावडर मसाले घेतलेले आहेत ते घालून घेऊया. मीठसुद्धा आताच मी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपण हे फ्राय करून घेऊया. बघा व्यवस्थित मसाला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बघा आता आपण अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहे, तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपण पाच वाट्या पाणी घालणार आहोत. बघा तुम्हाला खिचडी जर अशी थोडीशी जास्त शिजलेली हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये वाढवू शकता. आता आपण खिचडीला छान एक उकडी काढून घेऊया या पाण्याला आणि आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते आपण घालून घेणार आहोत. बघा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघा आता एक छान आपण याला उकडी काढून घेऊया. आता ही खिचडी आपण बाजूच्या गॅसवर ठेवूया आणि कढीला फोडणी घालूया. कढी छान तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालूया आणि जिरं मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया आणि हिंग आणि हळद घालूया सुरुवातीला आणि कढीपत्ता घालून घेऊया. बघा आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया मस्त. बघा कढीपत्ता व्यवस्थित झालेला आहे मस्त. आता आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. बघा जे कढीचं आपण सारण बनवलं होतं ते आपण घालून घेऊया आणि ह्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं पाणी कमी जास्त वाटलं तर तुम्ही आता घालून घेऊ शकता. बघा याच्यामध्ये मी व्यवस्थित मला अशी पातळशी कढी हवी आहे तर मी एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. कढी शिजल्यानंतर थोडी घट्टसर होते. बघा छान मस्त व्यवस्थित झालेली आहे आपली कढी आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता कढीला छान एक मस्त उकडी काढून घेऊया आणि वरून थोडासा कोथिंबीर घालूया. बघा मस्त आपली गरमागरम मस्त कढी तयार होत आहे. अशा प्रकारची मस्त कढी आणि खिचडी एकदा बनवून बघा, खूप छान होते. सिंपलसी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी आहे. बघा आपल्या कढीला पण छान मस्त उकळी आलेली आहे. बघा आपली कढी पण मस्त शिजलेली आहे. कढीला सारखं असं फिरवत राहा, नाही तर ती कढईच्या खाली जाईल, याची काळजी घ्यावी लागते. बघा मस्त आपली कढी तयार झालेली आहे. गरमागरम आपली अशी कढी तयार झालेली आहे छान मस्त. आता आपण ही कढी झाकून बाजूला ठेवूया.
कढी बाजूला ठेवून आता आपण खिचडी पाहूया. खिचडी छान आपली शिजलेली आहे. बघा मंद गॅसवर मस्त छान दहा मिनटं मी खिचडी शिजवून घेतलेली आहे. बघा आपली मस्त छान खिचडी आपली तयार झालेली आहे. आता आपण मस्त छान डिशमध्ये घेऊया. आपली खाण्यासाठी खिचडी आणि कढी तयार झालेली आहे. बघा मस्त गरमागरम कढी आणि खिचडी मस्त एखाद्या दिवशी असा बेत तुम्ही नक्की बनवू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.